पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. दुसरीकडे केंद्र सरकारने एलपीजीसह उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरच्या दरातही वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसह गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडणार असून एलपीजीच्या दरात नेमकी किती वाढ होणार आहे हे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने मंगळवार 8 एप्रिलपासून एलपीजीच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला असून केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी ही घोषणा केली. मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या घोषणेनंतर उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरसह एलपीजीची किंमत 50 रुपयांनी वाढली आहे. उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत मिळणारे सिलेंडर आता 500 रुपयांच्या ऐवजी 550 रुपयांना मिळणार आहे, तर दुसरीकडे एलपीजी गॅस सिलेंडर 803 रुपयांऐवजी आता 853 रुपयांना मिळणार आहे. सिलेंडरच्या दरात 50 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरात मंगळवार 8 एप्रिलपासून वाढ होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसह गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडणार आहे.